नमस्कार मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचा आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जे दक्षिण भारत आहे आणि दक्षिण भारतातल्या ज्या कांदा बाजार समिती आहे, ज्यामध्ये बेंगलोर आहे, ज्यामध्ये हैदराबाद आहे, या बाजार समितीत कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याचा किती कांदा आवक ही दाखल झाली, त्यासोबतच आज तेथे मित्रांनो आपल्याला कशा प्रकारचे बाजारभाव हे पाहायला मिळाले, महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यातले कांदा बाजारभाव हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी थोडीशी आपण जे आपले हिंदी भाषिक बांधव आहेत त्यांच्यासाठी माहिती हिंदीमध्ये पण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आज जर आपण बेंगलोरला बघितलं तर बेंगलोरमध्ये नवीन कांद्याच्या आवकेचा पूर हा आज आलेला आहे. तरी मात्र कांदा बाजारभावात आपल्याला चांगल्या प्रकारे आपल्याला कांदा बाजारभाव हे पाहायला मिळत आहेत. आज मित्रांनो बेंगलोरला सुमारे दोनशे पंचेचाळीस जुन्या कांद्याची आवक ही दाखल झाली, ज्यामधून सुमारे एकोणपन्नास हजार नऊशे बावीस कांद्याच्या बॅग ह्या दाखल झाल्या. यामध्ये मित्रांनो काही लॉट कांदा हा पाच हजार तीनशे ते पाच हजार पाचशे, जो बिग कांदा आहे हा पाच हजार ते पाच हजार दोनशे, मुक्कल कांदा हा चार हजार पाचशे ते पाच हजार रुपये, मीडियम कांदा हा चार हजार ते चार हजार पाचशे रुपये, गोल्टा कांदा तीन हजार सातशे ते चार हजार रुपये आणि गोल्टा कांदा गोल्टी कांदा हा दोन हजार पाचशे ते दोन हजार आठशे रुपयापर्यंत आज बेंगलोरला कांद्याला दर मिळाले. मित्रांनो, आणि बेंगलोरला जो कर्नाटकाचा नवीन कांदा आहे याच्या आवकेत मात्र मित्रांनो मोठी वाढ ही आहे. कर्नाटकाच्या नवीन कांद्याच्या सुमारे एकशे सत्तर गाड्या ह्या आज बेंगलोरला दाखल झाल्या आणि याला मित्रांनो जो मुक्कल कांदा आहे याला चार हजार ते चार हजार सहाशे रुपये, मीडियम कांदा तीन हजार पाचशे ते चार हजार रुपये, गोल्टा कांदा दोन हजार पाचशे ते तीन हजार दोनशे रुपये, गोल्टी कांदा एक हजार पाचशे ते दोन हजार पाचशे रुपये आणि जो पिकल कांदा आहे हा आठशे ते एक हजार दोनशे रुपये या दराने आज बेंगलोरला कर्नाटकाचा नवीन कांदा हा विकला आहे. म्हणजे मित्रांनो फक्त बेंगलोरच्या एका बाजार समितीत सुमारे एकशे सत्तर कांदा गाड्यांची आवक ही कर्नाटकाच्या नवीन कांद्याची झालेली आहे. आता मित्रांनो थोडं वातावरण हे बऱ्यापैकी आहे म्हणून तेथील कांदा काढणी ही मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि आता येणाऱ्या काळात जर असं चालू मित्रांनो आता वातावरण जर मित्रांनो चांगलं चालू राहिलं तर येथील आवक ही आणखी वाढण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो जर ही आवक आणखी जास्त वाढली तर हा कर्नाटकचा कांदा महाराष्ट्रात पण येण्याची शक्यता आहे, कारण महाराष्ट्रात पण आपल्याला कांदा बाजार भावाला चांगले दर हे पाहायला मिळत आहेत. यानंतर मित्रांनो आपण हैदराबाद येथील परिस्थिती पाहूया. हैदराबादला सुमारे ऐंशी ट्रकांची आवक दाखल झाली. यामध्ये मित्रांनो जुना आणि नवीन कांदा धरून हे ऐंशी ट्रक आहेत, ज्यामध्ये एक दोन लॉट हे पाच हजार पाचशे ते पाच हजार सातशे रुपयापर्यंत गेले. बिग कांद्याला पाच हजार तीनशे ते पाच हजार पाचशे रुपयापर्यंत बाजारभाव निघाले. मुक्कल कांदा हा पाच हजार ते पाच हजार दोनशे रुपयापर्यंत गेला. मीडियम कांदा हा चार हजार आठशे ते पाच हजार शंभर रुपयापर्यंत गेला. गोल्टी कांदा हा तीन हजार ते मित्रांनो तीन चार हजार ते मित्रांनो चार हजार पाचशे रुपयापर्यंत गोल्टी गोल्टा कांद्याला हैदराबादला कांदा बाजारभाव मिळाले. तसेच जो नवीन कर्नूल आंध्र प्रदेशचा जो माल आहे त्याला दोन हजार ते चार हजार रुपयापर्यंत दर हे हैदराबादला आज निघाले. म्हणजे मित्रांनो हैदराबादला पण आपल्याला कांदा बाजारभावात तेजी ही पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो जे सरकारने कांद्यावरील किमान निर्यात मूल्य हटवलं, त्यासोबतच जे निर्यात शुल्क आहे हे हटवलं, त्यामुळे मित्रांनो आता बराचसा कांदा हा विदेशात भारताचा जात आहे. परंतु मित्रांनो विदेशात जात असताना बरेचसे कंटेनर आहेत हे बॉर्डरवर अडकले आहेत. आता मित्रांनो याविषयी थोडीशी जास्त माहिती आपल्याकडे नाही आहे, परंतु याच्यावर आपण अधिक माहिती घेऊन एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण आता सध्या आपण मित्रांनो पाहू शकतो की बांगलादेशला पण जे कांदा निर्यात आहे ही बंद आहे आणि इतरही देशांसाठी जे बरेचसे कंटेनर हे निघाले होते, परंतु ते अडकले आहेत आणि त्यामुळे तेथील स्थानिक बाजार समितीमध्ये हे आता कांद्याचे जे ट्रक आहेत हे जात आहेत. त्यामुळे मित्रांनो आता येणाऱ्या काही दिवसात जर कांदा निर्यात जर अशा प्रकारे जर अडकली तर कुठंतरी याचा कांदा बाजार भावावर परिणाम हा आपल्याला दिसून येऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो आपण जर महाराष्ट्रातली परिस्थिती बघितली तर महाराष्ट्रात निफाडमध्ये जे लासलगावचं उपबाजार आहे निफाडला मित्रांनो आपल्याला चांगल्या प्रकारे दर हा पाहायला मिळाला. निफाडला मित्रांनो एकशे एकाहत्तर कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये कमीत कमी दोन हजार चारशे एकतीस रुपये, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे रुपये दर हा निफाडला निघाला आणि सरासरी दर हा पाच हजार पंचवीस रुपयापर्यंत आपल्याला आज निफाडला पाहायला मिळाला. तसेच मित्रांनो लासलगावला दोनशे शहात्तर कांदा गाड्याची आवक दाखल झाली, ज्यामधून सुमारे तीन हजार तीनशे चौसष्ट क्विंटल कांदाची आवक लासलगावला आली. लासलगावला कमीत कमी दोन हजार पाचशे एक्क्याऐंशी, जास्तीत जास्त चार हजार आठशे एकोणसत्तर, तर सरासरी दर हा चार हजार चार हजार सातशे साठ रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळाला. मित्रांनो महाराष्ट्रात कांदा बाजार भावात आपल्याला चांगली तेजी ही पाहायला मिळत आहे. निफाडला जे कांदा बाजार भाव भाव आहे त्यांनी पाच हजार पाचशेचा टप्पा हा ओलांडला आहे, कारण आज आवकेत थोडीशी घट आहे. म्हणून आवक जर मित्रांनो नियंत्रणात ठेवली तर कांदा बाजार भावात आपल्याला चांगली तेजी पाहायला मिळू शकते. आता मित्रांनो ही थोडी माहिती आपण हिंदीमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तो नमस्कार किसान भाइयों। तो किसान भाइयों, आज हम देखेंगे दक्षिण भारत की बेंगलोर हैदराबाद मंडी का रिपोर्ट। इसमें आज जो आंध्र प्रदेश कर्नाटका का जो नया प्याज है इसकी कितनी आमदनी आज दाखिल है, उसको क्या बाजार भाव मिला है। उसके बाद जो महाराष्ट्र के लासलगांव, निफाड़ जैसी बड़ी बड़ी मंडी है उस उसमें आज जो प्याज बाजार भाव है वो हमें क्या देखने को मिला है, इस सब की जानकारी हम आज के वीडियो में लेंगे। तो हम जो है वो पहले बेंगलोर की प्याज बाजार भाव देखेंगे। बेंगलोर को आज दो सौ पैंतालीस जो पुराने कांदे माल की आवक जो है वो दाखिल है। में से कुछ लॉट को पाँच हज़ार तीन सौ से पाँच हज़ार पाँच सौ रुपये तक दर मिला है। उसके बाद जो बिग प्याज है इसे पाँच हज़ार से पाँच हज़ार दो सौ रुपये तक, मुक्कल प्याज को चार हज़ार पाँच सौ से पाँच हज़ार रुपये तक, मीडियम प्याज को चार हज़ार से चार हज़ार पाँच सौ तक, गोल्टे प्याज को तीन हज़ार सात सौ से चार हज़ार रुपये तक, गोल्टे गोल्टी प्याज को दो हज़ार पाँच सौ से दो हज़ार आठ सौ रुपये तक जो प्याज को भाव है आज वो बेंगलोर को मिला है। आज बेंगलोर को जो कर्नाटका का न, जो नया प्याज है उसकी एक सौ सत्तर गाड़ी प्याज की आमदनी आज बेंगलोर को दाखिल है। मतलब मित्रों एक सौ सत्तर प्याज गाड़ी आप देख सकते हैं कि इतने बड़े पैमाने पर जो नया प्याज है आज वो अकेले बेंगलोर मंडी में उपलब्ध है। अगर अब आने वाले दिनों में हम देखिए तो जैसे ही अब जो वातावरण है वो अच्छा होने लग होएगा तो जो कर्नाटका का जो प्याज है वो और मतलब अधिक हमें नया प्याज देखने को मिलेगा। और हो सकता है कि ये नया प्याज अब बेंगलोर कर्नाटका और आंध्र प्रदेश के बाहर निकलकर महाराष्ट्र के मंडियों में भी आने लग जाए। तो कर्नाटक तो कर्नाटका में जो ये नया प्याज है और ये बेंगलोर को इसे मुक्कल प्याज को चार हज़ार से चार हज़ार छः सौ रुपये तक, मीडियम प्याज को तीन हज़ार पाँच सौ से चार हज़ार रुपये तक, गोल्टे प्याज को दो हज़ार पाँच सौ से तीन तीन हज़ार दो सौ रुपये तक, गोल्टी प्याज को एक हज़ार पाँच सौ से दो हज़ार पाँच सौ रुपये तक और पिकल प्याज को आठ सौ से एक हज़ार दो सौ रुपये तक दर ये बेंगलोर के मंडी में हमें कर्नाटक के नए प्याज को देखने को मिला है। इसके बाद हम देखेंगे हैदराबाद के प्याज भाव। हैदराबाद में आज नया और पुराना माल मिलाकर सुमारे अस्सी ट्रक ये दाखिल है। इसमें से एक दो लॉट को पाँच हज़ार पाँच सौ से पाँच हज़ार सात सौ रुपये तक दर मिला है। जो बिग प्याज है इसे पाँच हज़ार तीन सौ से पाँच हज़ार पाँच सौ रुपये तक, मुक्कल प्याज को पाँच हज़ार से पाँच हज़ार दो सौ रुपये तक, मीडियम प्याज को चार हज़ार आठ सौ से पाँच हज़ार सौ रुपये तक, गोल्टी गोल्टा प्याज को तीन हज़ार से चार हज़ार रुपये और चार हज़ार रुपये से चार हज़ार पाँच सौ रुपये तक दर आज हमें हैदराबाद को देखने को मिला है। जो न्यू कर्नूल का माल है, जो आंध्र प्रदेश का कर्नूल का जो नया माल है, इसे दो हज़ार से चार हज़ार रुपये तक दर हमें हैदराबाद में देखने को मिला है। उसके बाद जो महाराष्ट्र की मंडी है, लासलगांव के का जो उप बाजार है निफाड़, इसमें हमें आज एक सौ इकहत्तर कांदा गाड़ी की आवक देखने को मिली। इसमें से आज कम से कम दो हज़ार चार सौ इकतीस रुपये और ज़्यादा से ज़्यादा पाँच हज़ार पाँच सौ रुपये तक दर हमें निफाड़ महाराष्ट्र में देखने को मिला है। और जो सरासरी दर है उसको पाँच हज़ार पच्चीस रुपये तक हमें प्याज बाजार भाव देखने को मिले हैं। तो हमें महाराष्ट्र के निफाड़ में प्याज बाजार भाव में अच्छी तेजी देखने को मिली है। उसके बाद जो लासलगांव है, लासलगांव को दो सौ छिहत्तर कांदा गाड़ी की आवक दाखिल है। उसमें से जो उन्हाळ प्याज है उसको कम से कम दो हज़ार पाँच सौ इक्यासी रुपये, ज़्यादा से ज़्यादा चार हज़ार आठ सौ उनसत्तर और सरासरी दर चार हज़ार सात सौ साठ रुपये का दर आज लासलगांव को मिला है। तो मित्रों, हम देख सकते हैं कि प्याज बाजार भाव तो अच्छे हैं, क्योंकि जो सरकार ने जो किमान निर्यात मूल्य और जो कांदा निर्यात शुल्क हटाने के बाद प्याज बाजार भाव में अच्छे हमें अच्छी तेजी देखने को मिली है। पर कर्नाटक का प्याज है वो अब बहुत बड़े पैमाने पर बाजार समिति में आना चालू हो गया है और उसके अगर ऐसे ही आमदनी बढ़ तो आने वाले दिनों में ये प्याज दक्षिण भारत से निकलकर महाराष्ट्र की मंडियों में और उत्तर भारत में भी आ सकता है। और महाराष्ट्र की मंडियों में हमें अच्छी तेजी देखने को मिली है, क्योंकि वहाँ थोड़ी जो आमदनी है वो कम आ रही है। तो मित्रों, कैसी लगी ये इन्फॉर्मेशन, ये हमें कमेंट करके बताइए। वीडियो अच्छी लगी तो वीडियो को लाइक कीजिए, शेयर कीजिए और चैनल को सब्सक्राइब कीजिए। धन्यवाद।